एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि तुम्ही जे काही ठरवलं असतील, जे काही तुमचे प्लॅन्स असतील ते सगळं काही सत्कारणी लागू देत अशी प्रार्थना करून लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ व्हिडिओ खूप छान असणार, इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त कमेंटसुद्धा करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे मी काही व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि सर्वात आधी तुम्ही माझे व्हिडिओ पाहू शकाल. तर चला लगेच व्हिडिओ स्टार्ट करूया. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, थोडासा वेगळा विषय, वेगळ्या कंटेंटवरती, वेगळ्या विषयावरती आपण बोलणार आहोत आणि हा प्रत्येकीच्या मनातला विषय आहे. प्रत्येक housewife, एज्युकेटेड housewife किंवा सुशिक्षित जी असते housewife, तिच्या मनातले काही प्रश्न, त्याविषयी आज आपण बोलणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा, कसं वाटतं ते व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला लगेच मी आता आवरते आणि मग तुमच्याशी बोलते. काय खातोय?
केक आणते.
केक नाही ते,
काय आहे?
आईस्क्रीम.
मला केक आहे.
हाय गाईज, तर चला आता माझं जेवण वगैरे झालं आहे आणि मी अनिशला पण झोपवलं. जसं की तुम्ही बघितलं की आम्ही आलो आणि त्याच्यानंतर आल्यानंतर दुकानातून आल्यानंतर मग म्हणजे आईस्क्रीम वगैरे आणलं होतं. जेवण केल्यानंतर ते घेतलं आणि मग आता जरा म्हटलं की बसूया बाहेर, तुमच्यासोबत गप्पा मारूया थोड्या, कारण आता आरूने अजून आरू यायची आहे स्कूलवरून, तिला यायला अजून थोडासा वेळ आहे, अजून बस तिची लेट होते. तर म्हटलं की ती येईपर्यंत इथंच थांबूया, कारण ती आली की जोरजोरात डोअर नॉक करते, त्याच्यामुळे आवाजामुळे अनिश उठू शकतो. म्हणून मग आले, मी इथं बसली आहे. तर आता मी तुमच्याशी थोडंसं बोलणार आहे. तर तोपर्यंत आरू आली, तर म्हटलं अजून एक पाच दहा मिनटं थांबते इथे आणि मग घरात जाऊन बाकीचं सगळं माझं आवरायचं आहे, कारण दुकानात गेलेले त्याच्यामुळं बाकीच्या सगळ्या गोष्टींसाठी लेट झालं आहे. आता आज ही जी एक्झाम आहे दोन दिवस झाले सुरू झाले. तर आज कुठला पेपर होता? मॅथ्सचा. आज मॅथ्सचा पेपर होता आणि इंग्लिशचा झाला काल, उद्या जी केचा आहे. मग लिहिले म्हणते काय काय, मग आता हिला किती येतं आहे काय नाही काय म्हणते, जेवढं येत होतं तेवढं मला लिहिलं मी, थोडंसं अवघड वाटलं पण लिहिलं. तर तिचं काही नाही, अभ्यासाचं करते ती तिच्या ह्याने, असं काही नसतं तिचं. वरती बोलायचं आहे तर तो विषय खूप इम्पॉर्टंट आहे आणि बरेच जणींच्या, जसं मी सुरुवातीला म्हटलं की जवळचा विषय आहे आणि प्रत्येक housewife जी शिकलेली आहे, एज्युकेटेड आहे, तर तिच्या मनामध्ये येणारा, वारंवार येणारा हा प्रश्न आहे. तर चला कंटिन्यू करा, आता मी तुम्हाला पुढे शेअर करते. तर आता बरेच जणी येतात, म्हणजे आपण खूप शिक्षण घेतलेलं असतं, काही असतं आणि आपण खूप शिकलेलो असतो. प्रत्येक बरेच लेडीजचं इंजिनिअरिंग कंप्लीट असतं, कोणाचं B S C, B com, आणखीन काही आपण इतर कोर्सेस करतो ते असो, किंवा मग <clears throat> आणखीन बऱ्याचशा क्षेत्रामध्ये आपण छानपैकी शिक्षण घेतलेलं असतं, बरंचसं शिक्षण घेतलेलं असतं आणि आपल्याला असं वाटतं की आपण छान शिकलो आहे, एज्युकेटेड आहे. पण लग्नानंतर बरेच जणांना म्हणजे लग्नानंतर असो किंवा प्रत्येक म्हणजे काही फॅमिली प्रॉब्लेम असतील किंवा मग काही जण स्वतःच्या इच्छेने, स्वतःच्या मर्जीने आपल्या फॅमिलीला वेळ देण्यासाठी असो किंवा घरातल्या गोष्टींची आवड ह्या उद्देशाने आपण घरी थांबतो. म्हणजे आपलं शिक्षण असताना आपण जॉब न करण्याचा निर्णय घेतो आणि घरी राहतो आणि एक हा ॲज अ housewife म्हणून आपण म्हणजे काम करण्याचा ठरवतो. बाहेर आपण जॉब करून करणं किंवा काही वर्क करणं हे आपण अवॉइड करतो आणि हे आपली एक स्वतःचीच काय म्हणू शकतो चॉईस असते. पण बरेचदा जेव्हा आपण समाजात वावरत असतो त्यावेळेस बऱ्याच लोकांकडून आपल्याला म्हणजे टोमणे ऐकायला भेटतात किंवा मग आपल्यासुद्धा मनामध्ये ते राहून जातं की अरे इतकं शिक्षण केलं आहे, इतकं शिक्षण घेतलं आहे आणि आता घरीच आहे, काही जॉब करत नाही, काही इन्कम नाही किंवा काही नाही आहे. तर असं बरेचदा आपलं होतं, आपल्या बरेचदा हे डोक्यामध्ये येतं की आपण इतकं शिक्षण घेतलं आहे आणि आता सध्या तर आपण काहीच काम करत नाही आहे, कुठे बाहेर जॉब करत नाही आहे, हे आपलंसुद्धा आपल्याला वाटत असतं. आणि बरेचदा आपण बाहेर कुठे गेलो, आता मुलींचं म्हटलं ना जनरली काही नातेवाईकांमध्ये गेलं म्हणजे लग्नानंतर काही नातेवाईकांमध्ये गेलं म्हणजे ऑब्वियसली काही सासरकडचे असू देत किंवा माहेरी गेल्यानंतर, तर बरेच जण फक्त हेच विचारतात की तू काय करते आता. आणि जेव्हा आपण म्हणतो की घरीच आहे, त्यावेळी प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो की एवढं शिक्षण केलं आहे मग अजूनही आता तू म्हणजे घरीच का आहेस किंवा घरीच क म्हणजे घरीच राहून कसं जमतंय. तर ह्या सगळ्या गोष्टी आता मी सांगू बोलणार आहे तर बोलणार, इतर जणांचा आपण पॉईंट ऑफ व्ह्यू किंवा इतर जणांचा जो दृष्टिकोन आहे, प्रत्येकाचा जो ॲटिट्यूड आहे तो आपण बदलू नाही शकत आहे की बाकीच्यांचा बघण्याचा. पण आपला स्वतःचं जर आपण थोडाफार विचार बदलला, आपण स्वतःचा स्वतःविषयी पॉझिटिव्ह विचार केला तर बऱ्याच गोष्टी सहज सोप्या होऊ शकतात. ती कोणती गोष्ट तर हे की पहिल्यांदा तर आपण स्वतःला कमी समजणं हे म्हणजे बंद केलं पाहिजे की आपण शिक्षण घेतलं आणि आपणच स्वतःचं महत्त्व स्वतःच्या नजरेत पण कमी करतो. आणि म्हणजे जर आपण आपले स्वतःची रिस्पेक्ट केली किंवा आपल्या एज्युकेशनची किंवा आपण ज्या आत्ता लाईफमध्ये आहोत किंवा जे आपण म्हणजे निवडलेलं आहे त्याची, तरच इतर लोकं म्हणजे रिस्पेक्ट करणार आहेत आणि इतरांना आपण ते पटवून देऊ शकतो. आता जसं म्हटलं की शिक्षणाचा जर तुम्ही घरी आहात तर काही उपयोग होत नाही का, तर असं काही नाही आहे. जर तुम्ही म्हणजे वेल एज्युकेटेड आहात तर त्याचा तुम्ही घरात पण कित्येक कित्येक गोष्टी अशा असतात की ज्याच्यामध्ये आपण त्याचा उपयोग करू शकतो. जसं की घराचं मॅनेजमेंट करणं, म्हणजे जसं की आपण आर्थिक जे काही मॅनेजमेंट करतो घरामध्ये, जे म्हणजे वर्किंग असतात, जे कोणी वर्किंग पर्सन असतात ते जे काही इन्कम घेऊन येतात घरामध्ये ते सगळं हँडल करणं, प्रत्येक गोष्ट जिथल्या तिथे मॅनेज करणं हे एक housewife च करत असते. आणि जर तुम्ही वेल एज्युकेटेड असाल, तुम्ही जर छान प्रकारे शिक्षण घेतलेलं असेल तर त्याचा खरंच खूप फायदा होतो. आणि बऱ्याचशा गृहिणी ह्या गोष्टीसाठी रिलेट पण करत असतील, बऱ्याच जणींना हे म्हणणं पण पटेल की एखादी म्हणजे न शिकलेली स्त्री किंवा अडाणी स्त्री आपण म्हणू शकतो, जी स्त्री एज्युकेटेड नाही आहे, अशा स्त्रीला ह्या गोष्टी मॅनेज करणं म्हणजे इतर गोष्टींचं ज्ञान हे जरा कमी असतं. आणि म्हणजे आपण जर शिक्षण घेतले तर बऱ्याच गोष्टींचं म्हणजे नॉलेज असतं आणि जितका तुम्ही ज्या लेवलचं शिक्षण घेतलं त्यामधून तुम्हाला कळत असतं की तुमची जडणघडण असो किंवा मग तुमचं जे काही व्यक्तिमत्व असतं ते म्हणजे निखरत असतं. त्याच्यामध्ये तुमचं हे शिक्षण फक्त पुस्तकी ज्ञान राहत नाही. बरेचदा म्हणजे लोकं म्हणतात की शिक्षण हे पुस्तकी ज्ञान असतं आणि त्याचा व्यवहारात इतकासा उपयोग होत नाही, पण ते प्रत्येकाच्या म्हणजे स्वतःवर अवलंबून असतं की आपण आपल्या नॉलेजचा कसा उपयोग करतो आहे. तर जसं की मी म्हटलं की त्या जे इन्कम तुमच्या घरामध्ये ज्या वर्किंग पर्सन जे आहेत ते घेऊन येतात. ॲक्च्युली ते ना थोडासा माझ्या म्हणजे तोंडावरती अंधार पडत होता फेसवरती, त्यामुळे मग मी कॅमेरा अँगल चेंज केला. तर ॲक्च्युली जे कोणी जे तुमच्या घरातले वर्किंग पर्सन आहेत, जे काही इन्कम घरामध्ये घेऊन येतात, तर ते जर तुम्हाला प्रॉपर तुम्ही जर एज्युकेशन घेतलेलं असेल, म्हणजे ज्या एज्युकेटेड स्त्री आहेत ना त्या व्यवस्थितपणे त्या गोष्टीचं मॅनेजमेंट करतात. जे घरात इन्कम येणार आहे त्याचं, म्हणजे घरातलं जे काही हाऊसहोल्ड जे काही असेल, मंथली जो काही खर्च असेल, इतर कोणताही असू देत, ज्या गोष्टी घरात लागतात त्या सगळ्या खर्च म्हणजे मॅनेज करून काही गोष्टी बॅलन्स राहिल्या पाहिजे. तर म्हणजे जे काही इन्कम आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीचं जे काही नियोजन आहे ना, तर ते त्यासाठी तुम्ही तुमचं म्हणजे ए एज्युकेशन आहे त्याचा उपयोग करू शकता. तर मला हेच आज सांगायचं की जर तुम्ही वेल एज्युकेटेड आहात आणि housewife होण्याचा जर तुम्ही निर्णय घेतला असेल तर त्याचा आधी रिस्पेक्ट करा. आणि दुसरी गोष्ट की आजकाल घरातून राह घरात राहून करण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्यातली मेन महत्त्वाची आणि आता सध्या जास्तीत जास्त चालणारी गोष्ट जी की आता तुम्ही पण मला समोर पाहताय ते म्हणजे यूट्यूब चॅनल. यूट्यूबवरती आपण बऱ्याचशा गोष्टी म्हणजे बऱ्याचशा housewifeसाठी हे इन्कमचा एक सोर्स आहे आणि ह्याच्यामध्ये तुमचं जे काही नॉलेज आहे, तुमचं जे काही एज्युकेशन आहे त्याचा तुम्ही छान पद्धतीने उपयोग करू शकता आणि जे काही आहे ते तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवू शकता. तुम्हाला कोणत्याही क्षेत्रातलं नॉलेज असू देत, तुम्ही काहीही शिक्षण घेतलेलं असू देत, पण ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला आवड आहे ती गोष्ट तुम्ही यूट्यूब यूट्यूबमार्फत लोकांपर्यंत पोहोचवू शकता आणि ह्याच्यातून तुम्ही तुमचं म्हणजे एखादी कला जी आहे ती जोपासू शकता असं मला वाटतं. आणि जसं की म्हटलं की शिक्षणाचा घरात राहून घरात म्हणजे ज्या housewife आहेत त्यांच्या शिक्षणाचा घरी काय उपयोग होतो, तर हेच मी म्हणेन की घरातलं सगळं काही खर्च आहे ते कसे मॅनेज करायचे, त्याचं कसं काही नियोजन करायचं, हे तुम्ही जर तुमचं त्याच्यामध्ये एज्युकेशनचा जर उपयोग केला तर स्मार्टली करू शकाल. घरातली जी इतर कामं आहेत त्यासाठी जसं आपण जेव्हा आपण म्हणजे एज्युकेशन घेत असतो, शिक्षण घेत असतो, त्यावेळेस जसं आपण टाईम मॅनेज टाईम मॅनेजमेंट करायचो, व्यवस्थित कोणता अभ्यास कधी केला पाहिजे, कोणत्या काही गोष्टी, तर ह्या गोष्टी बऱ्याच गोष्टींचं आपल्याला त्यावेळेस नॉलेज असतं, बऱ्याच गोष्टींचं आपण त्यावेळेस टाईमटेबल बनवलेलं असतं. तेच जर तुम्ही तुमच्या हाऊस लाईफमध्ये, तुमच्या होम लाईफमध्ये, तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये ॲड केलं ना, त्या व्यवस्थित गोष्टींचं नियोजन करून व्यवस्थित प्रत्येक गोष्ट, कोणती गोष्ट कोणत्या वेळेत करायची, कोणत्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं, ह्या सगळ्यांचं जर तुम्ही व्यवस्थित नियोजन केलं तर तुम्ही म्हणजे स्वतःच तुम्हाला तुमचा तुम्हाला एक्सपिरियन्स येईल की खरंच तुमचं जे शैक्षणिक नॉलेज आहे त्याचा तुम्ही घरात अशा पद्धतीने खरंच उपयोग करू शकता आणि प्रत्येक गोष्ट स्मार्टली होऊ शकते आणि एक स्मार्ट housewife म्हणून तुम्ही एक ओळखले जाऊ शकाल. म्हणजे शिक्षण घेणं आणि शिक्षण घेतलं ह्याचा अर्थ जॉब करणं किंवा इन्कम कमवणं किंवा पैसा कमवणं हाच एक उद्देश नाही आहे किंवा हाच एक त्याचा वापर आहे असं आपण म्हणू शकत नाही आहे. जरी तुम्ही घरी असाल तरी त्या शिक्षणाचा बऱ्याच गोष्टींसाठी उपयोग करू शकता. जसं की तुमचं व्यक्तिमत्व छानपैकी इतरांसमोर प्रेझेंट करण्यासाठी हे कधी होऊ शकतं जेव्हा तुम्ही शिक्षणाचा तुमच्या आचरणात उपयोग करून घ्याल. शिक्षण हे फक्त पुस्तकी ज्ञान नाही आहे, त्याचा व्यावहारिकदृष्ट्या खूप पद्धत छान पद्धतीने आपण उपयोग करू शकतो. तर हे आपण आपल्या कृतीतून इतरांना दाखवायचं असतं. तर जे म्हणजे आता तुम्ही माझ्या जर बोलण्याचा व्यवस्थित विचार केला तर तुम्हाला कळू शकतं की आपलं शिक्षण हे ॲक्च्युली आपण आपल्या कृतीतून कशाप्रकारे दाखवू शकतो. आता बऱ्याचशा जे काही छोटे छोटे पॉईंट्स आहेत ते मी तर तुमच्यासोबत शेअर करतेच, पण तुम्हाला पण त्याच्यातून काही ना काही आयडिया येईल असं मला वाटतं आणि तुम्हालासुद्धा पटेल. जर त्यांना ज्यांना पटत असेल त्यांनी नक्की मला कमेंट करून नक्की सांगा. आणखीन एक दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्ही बऱ्याचशा आता समज जर घरातली स्त्री जर अडाणी असेल तर बऱ्याचशा प्रकारच्या घरातल्या लोकांची जेव्हा आपण केअर करतो, ज्या काही मेडिसिन येतात तर ते आपल्याला कळत नाही की कोणती मेडिसिन कशासाठी आहे आणि हे जरी नाही कळलं तरी बऱ्याच गोष्टी म्हणजे बऱ्याच ठिकाणी अशा पण गोष्टी घडतात की ज्या मेडिसिन प्रिस्क्रिप्शनवरती दिल्या त्याच आपण घरामध्ये आणल्या, म्हणजे आपल्या घरात आणलेल्या आहेत का आणि त्याच योग्य व्यक्ती योग्य वेळेत घेत आहेत का, ह्यासाठी सुद्धा नॉलेज गरजेचं आहे. यासाठी सुद्धा शिक्षणाचाच उपयोग होतो. म्हणजे की तुम्ही ते प्रिस्क्रिप्शन व्यवस्थित वाचून त्या गोळ्यांचं त्याच गोळ्या आहेत का किंवा त्याच त्याच वेळेत घेतल्या जातात का ह्याचं टॅली करून घेऊ शकता आणि व्यवस्थित तुम्ही तेच म्हणजे व्यवस्थित त्या गोष्टी फॉलो केल्या जात आहेत का, तर हे आपण बघू शकतो. म्हणजे एक स्मार्ट पद्धतीने प्रत्येक गोष्ट होऊ शकते. जर तुम्ही खरंच तुमच्या शिक्षणाचा रोजच्या लाईफमध्ये वापर करायचं ठरवलं तर बऱ्याच गोष्टींसाठी करू शकता. जसं की सामान काय भरायचं आहे घरातलं, ग्रोसरी वगैरे इतर काय असेल ते, कोणतं कोणत्या गोष्टी किती प्रमाणात घ्यायच्या आहेत, कोणत्या गोष्टींची खरेदी किती प्रमाणात करायला घ्यायची आहे, तर ह्या सगळ्यासाठी सुद्धा बऱ्याच गोष्टींचं स्किल हे आपल्या एज्युकेशनमधूनच येतं. आणि राहिली दुसरी गोष्ट की सगळ्यात महत्त्वाची की एका घराला पुढे नेण्यासाठी एक शिक्षित स्त्री खूप मोठा रोल असते. त्या स्त्री कोणतीही असू दे, तिचा रोल हा खूप महत्त्वाचाच असतो. पण जर ती एज्युकेटेड असेल तर ती खूप छान पद्धतीने घर हँडल करते आणि निश्चितच ते घर पुढे जातं, यामध्ये काहीही म्हणजे डाऊट नाही आहे. कारण ती तिच्या घरातल्या जे लहान असतील, म्हणजे लहान मुलं असो कोणी, तर त्यांना ती व्यवस्थितपणे गाईड करू शकते. त्यांचं जे काही फ्युचर प्लॅन्स आहेत त्याच्यामध्ये त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करू शकते. आणि राहिला प्रश्न मुलांच्या स्टडीचा वगैरे अभ्यासाचा, तर प्रत्येक गोष्टीत मुलांना येणारे डाऊट्स आणि त्यांच्या अभ्यासात येणारे प्रॉब्लेम्स, जर तुम्ही शिक्षित आहात आणि तुम्ही जर एज्युकेटेड आहात तर तुम्ही निश्चितच ते सॉल्व्ह करू शकता. आणि ह्याच्यामध्ये काहीही म्हणजे हे नाही आहे की शंकाच नाही आहे, कारण तुम्हाला येते म्हटल्यानंतर तुम्ही ते डाऊट क्लिअर करू शकता आणि खूप मोठी हेल्प तुमच्या घरातल्या व्यक्तींना तुमची होऊ शकते. तर असं समजायचंच नाही की आपण जर एवढं एज्युकेशन घेतलं आहे आणि आता जर आपण घरी आहोत, त्यामागे काहीही कारण असतील, पण जर आता आपण घरी आहोत तर त्याचा ॲक्च्युअल वापर आपण आपल्या फॅमिलीसोबत वेळ घालवून सगळी गोष्ट स्मार्टली वर्क करून कशा करू शकतो, तर ह्याकडे लक्ष द्यायचं आहे आणि स्वतःला अजिबात कमी समजायचं नाही. एक housewife जर शिकलेली असेल तर त्या घरातली हाऊसहोल्ड जे काही वर्क आहेत ते सगळे स्मार्ट पद्धतीने करू शकते, हे आपल्याला इतरांना प्रूव्ह करून दाखवायचं आहे. कारण अशा बऱ्याचशा काही लेडीज असतात की शिक्षण घेतलेलं आहे पण ते फक्त पुस्तकांपर्यंतच मर्यादित असतात, त्याचा आपल्या ॲक्च्युअल लाईफमध्ये काहीच उपयोग करत नाही. तर त्याचा लाईफमध्ये उपयोग म्हणजे फक्त इन्कम कमवणं किंवा पैसा घरात मिळवून देणं हाच होत नाही. मला असं वाटतं त्याचा ॲक्च्युअल उपयोग हा एक असू शकतो की आपण आपण आपलं वागणं कसं आहे, आपलं आचरण कसं आहे आणि आपण आपल्या घरासाठी त्या नॉलेजचा किती वापर करून घेते. बऱ्याचशा गोष्टी असतात, काही प्रॉब्लेम्स येतात घरामध्ये, जसे की काही इतर असतात की जे इतरांना समजत नाहीत, पण तुम्हाला त्याच्यातलं ज्ञान असल्यामुळे तुम्ही त्याच्यातून स्मार्टली मार्ग काढू शकता आणि त्याच्यातून बाहेर पडू शकता, स्वतः आणि स्वतःसोबत फॅमिलीलाही काढू शकता. मग अशा बऱ्याच गोष्टी असतात की ज्या आपण आपल्या शिक्षणाच्या जोरावरती घरामध्ये करत असतो आणि वापरत असतो, त्याचा उपयोग करत असतो, पण आपल्याला कळत नकळत त्या गोष्टी कळत नाही आणि आपण त्या नोटीस करत नाही आणि त्यामुळेच आपण त्याला महत्त्व देत नाही, त्यामुळे इतर लोकं महत्त्व देत नाहीत. त्यामुळे मला असं वाटतं एक गोष्ट तुम्ही करा की आधी तुम्ही जर housewife आहात तर आधी तुम्ही ज्या गोष्टी करताय त्यामध्ये तुम्ही किती टक्के तुमच्या एज्युकेशनचा वापर करताय आणि त्या दृष्टीने काम करताय हे आधी बघा आणि तुमच्या कामांना महत्त्व द्या. आणि तुम्ही जे हा housewife म्हणून काम करताय ते पण एक जॉबसारखंच आहे या पद्धतीने घ्या, कारण हा सर्वात मोठा आणि खूप काय म्हणू शकतो आपण उल्लेखनीय असा जॉब आहे ज्याचा इन्कम आपल्याला काहीच भेटत नाही, पण आपण सातत्याने तो करत असतो आणि त्याच्यामध्ये आपण प्रत्येक वेळी येणारे नवीन नवीन चॅलेंजेसला, प्रत्येक समस्यांना अगदी एफर्ट्सने, आपल्या जेवढे एफर्ट्स आहेत त्या एफर्ट्सच्या जोरावरती आपण त्यांना सामोरे जात असतो. आणि बरेचशा म्हणजे आता मला एक्झॅक्टली कुठली गोष्ट असं एक्सप्लेन करता येणार नाही, पण तुमचं तुम्हाला प्रत्येक स्त्रीला जाणवेल की काही असे प्रॉब्लेम्स असतात फॅमिलीमध्ये आले आलेले की जे आपल्याला त्याचे आपल्या एज्युकेशनचा उपयोग होतो आणि त्या प्रॉब्लेममधून बाहेर पडण्यासाठी आपण ॲक्च्युली तिथे त्या आपल्या शिक्षणाचा, आपल्या ज्ञानाचा उपयोग केलेला असतो. तर हेच मला आजच्या प्रश्न अजूनही की जर इन्कमच कमवायचं आहे तर तुम्ही घरी राहून बऱ्याचशा गोष्टींमधून इन्कम कमवू शकता. जर तुम्ही एक शिकलेल्या आणि सुशिक्षित गृहिणी असाल तर बरेचसे मार्ग तुमचे तुम्हाला सुचतील की आपण घरी राहून काय करू शकतो. आणि मला असं वाटतं जर तुम्हाला एखादी गोष्ट करायची आहे, करिअर करायचं करायचं किंवा इन्कम कमवायचा आहे एखाद्या उद्देशाने किंवा एखाद्या वेने इन्कम मिळवायचं आहे, तर त्यासाठी मला असं वाटत नाही की शिक्षणाचा आणि त्या इन्कमचा काही संबंध आहे. म्हणजे नाहीच असं नाही, पण शिक्षण मिळवल्यानंतर शिक्षणाच्या बेसवर म्हणजे तुम्ही एखादा कोर्स केला किंवा एखादी डिग्री केली त्या बेसिसवर तुम्हाला एक पर्टिक्युलर जॉब भेटेल, त्याच्यामधून एक पर्टिक्युलर सॅलरी भेटेल आणि ते एक ठराविक रक्कम असेल आणि एक ठराविक जॉब असेल. पण तुमच्यामध्ये जे काही आतले सुप्त गुण आहेत किंवा काय त्या जोरावरती आणि तुमचं नॉलेज या दोन्हीची जर तुम्ही सांगड घालून एखादा पर्याय निवडला घरातून राहून एखादी गोष्ट करण्याचा, जेणेकरून तुम्ही फॅमिलीलाही वेळ देऊ शकाल, फॅमिलीही व्यवस्थित हँडल करू शकाल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्हाला जे वाटतंय की बाबा इतरांच्या म्हणजे इतर लोकं जी तुलना करतात किंवा काही की इन्कम काही की कमवत नाही आहे किंवा काही नाही, तर अशा काही गोष्टी आहेत की ज्याच्यातून तुम्ही तुमच्या नॉलेजचाही उपयोग होऊ शकतो, तुम्ही घरही सांभाळू शकता, घरातल्याही गोष्टी करू शकता आणि काहीतरी थोडाफार इन्कमही कमवू शकता. तर असे बरेचसे सोर्स आहेत, तर त्या गोष्टींना चालना द्या. आणि मला असं वाटतं मुळात आधी स्वतःची रिस्पेक्ट करायला शिका. स्वतःच्या एज्युकेशनबरोबरच तुम्ही जो स्वतः निर्णय घेतलेला आहे ॲज अ गृहिणी म्हणून काम करण्याचा, त्या निर्णयाचा तुम्ही रिस्पेक्ट करा, तुम्ही सन्मान करा. नक्कीच तुम्हाला त्याच्यातून काही ना काही बदल जाणवेल की जेव्हा तुम्ही तुमच्या कामाची रिस्पेक्ट कराल, ते स्मार्टली कराल, त्याच्यामध्ये म्हणजे काम कितीही साधं असू दे, त्याला तुम्ही जर तुमच्या तल्या एफर्ट्स, तुमच्यातले जे काही गुण आहेत त्या गुण किंवा तुमच्यामध्ये जे काही वेगळेपण आहे एखादी गोष्ट हँडल करण्याचं, तर ते आपल्याला नॉलेजमुळेच येतं, आपण घेतलेल्या ज्ञानामुळेच. कारण एखादं प्रश्न असो किंवा एखादं गणित असो, प्रत्येकाची सोडवण्याची पद्धत ही वेगळी असते. कुणाची बरेच जणांना एखाद्याची पद्धत खूप सोपी वाटते की हा खूप सोप्या पद्धतीने सोडवतोय आणि ही एक सोपी पद्धत आहे. कारण आपण शाळेत असताना किंवा कॉलेजमध्ये असताना आपण बरेचदा पाहिले की एखादं गणित एखाद्या वेने सोडवायला खूप कठीण जातं, पण तेच एखाद्या विद्यार्थ्याला खूप सोप्या पद्धतीने समजवता येतं आणि ते सॉल्व्ह करता येतं. तर तसंच असतं प्रत्येकाच्या एज्युकेशन सगळ्यांनी एकच घेतलेलं असतं, पण प्रत्येकाची ते समजण्याची एक वेगळी कुवत असते, एक वेगळी थीम असते आणि तो प्रत्येक परिस्थिती वेगळ्या पद्धतीने हँडल करत असतो. तसंच आपल्या लाईफमध्ये असतं, आपलं जे शिक्षण आहे ते प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा उपयोग करत असतो आपल्या लाईफमध्ये, आपल्या लाईफमध्ये येणारे प्रॉब्लेम असो किंवा सिच्युएशन असो त्यामध्ये. तर त्यामुळे ह्या गोष्टींचा नक्की तुम्ही विचार करा. आणि मला असं वाटतं की एक housewife जितकं करते, तिचं जितकं स्ट्रगल आहे, तिचा जितका एखाद्या कामासाठी म्हणजे त्याग असतो तितका इतर कुणाचाही नसतो आणि ती ते पूर्ण डेडिकेशनने करत असते. त्यामुळे स्वतः आधी त्या गोष्टीचा रिस्पेक्ट करा, आपोआपच आपोआपच तुमच्या आजूबाजूची लोकं त्या गोष्टीचा रिस्पेक्ट करतील, तुम्हाला हे जाणवेल, हा बदल जाणवेल. आणि कुठलीही गोष्ट असते, अगदी घरात कोणता कार्यक्रमही असो ना, ते तिथेसुद्धा जर तुम्ही बघितलं तर बऱ्याचशा गोष्टी हँडल करण्यासाठी आपल्याला आपल्या नॉलेजची गरज पडते. कारण आता मी स्वतः एक housewife म्हणून काम करते, मी सुद्धा वेल एज्युकेटेड आहे. सुरुवातीला मलासुद्धा ह्या गोष्टी खूप खात राहायच्या की मी काही इन्कम कमवत नाही आहे, काही म्हणजे करत नाही आहे. पण बऱ्याचशा गोष्टी मी सुद्धा शिकत शिकत गेले आणि त्यानंतर मी सुद्धा त्या गोष्टींचा रिस्पेक्ट करायला लागले. आणि माझ्यामध्ये ज्या लाईफमध्ये ज्या चेंजेस झाल्या माझ्या अव अवतीभोवतीच्या वातावरणात, तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करते. आता जर तुम्ही तसं म्हटलं तर माझंसुद्धा, मी आता माझं स्वतःचंच उदाहरण देते, दुसऱ्या कोणाचं देण्यापेक्षा. माझं ग्रॅज्युएट झालेलं आहे इंग्लिशमधून, म्हणजे इंग्लिश या सब्जेक्टमधून बी ए कंप्लीट झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की माझं प्रायव्हेट जे कोर्सेस असतात कम्प्युटरचे, तिथे डी एस ए हा डिप्लोमा कंप्लीट झालेला आहे, म्हणजे डिप्लोमा इन सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन तो एक झालेला आहे. त्यानंतर इतर जे काही कोर्सेस असतात, टॅली असो, डी टी पी असो, ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि आता जर तुम्ही बघितलं तर मी एक housewife म्हणून काम करते आहे. कारण बरेचदा आपण काय करतो की लग्न झाल्यानंतर काही दिवस गॅप घेतो, जॉब जर करायचं म्हटलं गॅप घ्यायचा, पुन्हा स्टार्ट करायचं, तर ते सगळ्या गोष्टी खूप कठीण असतात. त्यानंतर पुन्हा प्रेग्नन्सीमध्ये स्टॉप घ्यायचा, पुन्हा बाळ झाल्यानंतर स्टॉप घ्यायचा, बाळाला सांभाळण्यासाठी ब्रेक घ्यायचा आणि त्याच्यानंतर पुन्हा वर्क जॉईन करायचं, पुन्हा काहीतरी प्रॉब्लेम आला की पुन्हा. मग ह्या गोष्टी सतत ब्रेक घेणं, पुन्हा स्टार्ट करणं, ह्या गोष्टींपेक्षा अशी काहीतरी गोष्ट निवडायची जी की आपण आपल्या वैचारिक क्षमतेवरती निवडू शकतो, जी आपण सातत्याने करूही शकू, ज्याच्यामध्ये आपण आपले एफर्ट्स देऊ शकू, आपला हंड्रेड पर्सेंट देऊ शकतो, आपल्याला ज्याच्यामध्ये आवड आहे. आणि त्यासाठी हे महत्त्वाचं नाही की त्याचा आणि तुमच्या शिक्षणाचं काही महत्त्व सॉरी संबंध असलाच पाहिजे. म्हणजे आता जर समज मी जे शिक्षण घेतलं आहे त्या दृष्टीने मी ॲज अ टीचर म्हणून जॉब करायचं ठरवलं होतं, म्हणजे माझं एक स्वप्न होतं मी शिक्षिका होईल, त्या दृष्टीनेच मी शिक्षण घेतलं होतं, त्या दृष्टीने मी पुढे काही आणखीन प्लॅन्स करणार होते. पण अनफॉर्च्युनेटली काही गोष्टी आयुष्यात वेगळ्या पद्धतीने घडत गेल्या, त्यामुळे त्या काही गोष्टी घडल्या नाही. आणि आता जरी जे आहे त्या बेसिसवरती पण मला कुठेही जॉब लागू शकतो, पण मला महत्त्वाचं आहे माझी फॅमिली आणि मुलं. आणि मी काही दिवस करूनही पाहिला जॉब, तर ते काही हँडल होत नाही माझ्याच्याने. मला असं वाटतं की माझं म्हणजे ज्या गोष्टी घरातल्या मला परफेक्ट पाहिजेत त्या जॉब करत करत परफेक्ट होत नाही. त्यामुळे मी हा पर्याय निवडलेला आहे यूट्यूबमार्फत काही ना काही करण्याचा आणि जेवढं काही माझ्याकडे नॉलेज आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. मी घरी बसून क्लासेससुद्धा घेत होते, म्हणजे ट्युशन वगैरे. आणि राहिला दुसरा प्रश्न की आता तुम्ही बघताय की मी आता स्टॉल चालू केलेला आहे आम्ही दोघांनी मिळून, म्हणजे मी असं नाही म्हणणार, मिस्टरांनी आणि मी, आम्ही दोघांनी मिळून जे काही पाणीपुरीचा स्टॉल चालू केलेला आहे. तर आता तुम्ही जर बघितला तर ह्या स्टॉलचा आणि माझ्या शिक्षणाचा कुठल्या कुठेही संबंध नाही आहे. पण काहीतरी करायचं म्हटलं, काहीतरी वेगळे पण करायचं म्हटलं, आता जरी एक छोटासा स्टॉल जरी चालवायचं म्हटलं तरी त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या शिक्षणाचा पुरेपूर वापर जर आपण केला तर ते आपण स्मार्ट पद्धतीने करू शकतो. त्यामुळे जे काही तुम्ही कुठलीही गोष्ट निवडाल त्यामध्ये तुमच्या शिक्षणाची जोड द्या, त्या शिक्षणाचा तुम तुमच्या इथे वापर करा आणि नक्कीच तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुमच्या वेळेनुसार काम करता येईल आणि त्याच्यामध्ये नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल. कारण एका ठिकाणी तुम्ही जर जॉब करायचं म्हटलं ते बंधन म्हणजे बंधनात असून करावं लागतं प्रत्येक गोष्टी. पण housewife चं जे काम आहे ते त्यांच्या वेळेनुसार त्या करू शकतात आणि त्यांच्या पद्धतीने करू शकतात. त्यामुळे तुमची एक वेगळी पद्धत निर्माण करा, तुमची एक नवीन थीम तयार करा आणि त्या दृष्टीने काम करा. तर बघा आजचा व्हिडिओ पटला तर. त्यामुळे बऱ्याच जणींना जर वाटत असेल असं की मी एवढं शिक्षण घेतलं आणि आज मी घरातच आहे, तर मला वाटत नाही की आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कुठेतरी गिल्ट वाटेल या गोष्टीचं. कारण तुम्हाला हे लक्षात आलं असेल की तुम्ही तुमच्या एज्युकेशनचा कुठे कुठे कसा कसा वापर करत आहात ऑलरेडी.
आणि हेच इतरांना पटवून द्यायचं. ॲक्च्युली मला वाटतं की पटवून देण्याची गरजही नाही आहे, कारण आपण जे करतोय ते आपल्याला माहिती आहे, आपण बरोबर करतोय आणि व्यवस्थित म्हणजे योग्य पद्धतीने आपण काम करतोय. त्यामुळे लोकं तुम्ही जरी चांगलं म्हणजे इतर काही तुम्ही जॉब जरी केलात तरी लोकं बोलणार आहेत की घर सं म्हणजे घर सांभाळू शकत नाही प्रॉपरली, मुलांकडे वेळ न देता हिने जॉब करण्याचा निर्णय घेतला आणि तो पण फक्त इन्कम कमवण्यासाठी. ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष होतं आहे. त्यामुळे तुम्ही ते जरी केलं तरी जे निगेटिव्ह बोलणार आहेत ते निगेटिव्हच बोलणार आहेत. आणि तुम्ही आज हे जरी केलं, गृहिणी जरी असाल तरी काही गोष्टी म्हणजे काही लोकं तुम्हाला या गोष्टींवरून बोलणार आहेत की एवढं शिक्षण घेऊन आजही तू घरात आहेस. तर त्यांना हेच सांगायचं की तुमच्या शिक्षणाचा तुम्ही कशा पद्धतीने वापर करताय आणि घरातून छोटंसं का होईना, जर आत्ता तुम्ही प्रत्येक गोष्टीतून बाहेर पडलेला असाल, म्हणजे थोडाफार तुम्हाला असं वाटत असेल घरातल्या गोष्टी ॲज अ housewife वर्क करून, housewifeचं जे काही काम आहे ते करून तुमच्याकडे बराचसा वेळ जर राहत असेल तर त्यामध्ये तुमच्या आवडीचा एखादा तुम्ही छंद जोपासू शकता किंवा एखादा जे काही गोष्ट तुम्हाला छानपैकी येते, ज्याच्यामध्ये तुमची आवड आहे, ती तुम्ही छान पद्धतीने करून त्यातलं अजून नॉलेज एकवटून घर बसल्या तुम्ही मोबाईलवरून बऱ्याच गोष्टीचं नॉलेज घेऊ शकता. ज्याच्यात तुम्ही कमी असाल त्यातलं आणखीन नॉलेज घेऊन तुम्ही ते छान पद्धतीने करू शकता. आणि आजकाल अशा म्हणजे अशी सिच्युएशन किंवा असं सोशल लाईफ झालेलं आहे सगळ्यांचं की आजकाल तुम्ही कोणतीही गोष्ट तुमच्यामध्ये असेल तर त्याला तुम्ही छान पद्धतीने वाव दिला, व्यवस्थित त्याच्यावर काम केलं, तुम्ही घर बसल्या काही ना काही इन्कम कमवू शकता. तर नक्कीच ह्या गोष्टीवर विचार करा. तर कसा वाटला आजचा एकंदर व्हिडिओ आणि आजचा हा कंटेंटच्या विषयी मी माझं जे मत आहे, मला जे वाटलं ते बोलले. तुम्हाला काय वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. यावर तुमचं काही वेगळं मत असेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी लाईक करायला विसरू नका. आणि ज्या गृहिणी आहेत, ज्यांना असं तुम्हाला असं वाटतं ज्या हे सगळ्या गोष्टीतून जात आहेत, ज्या ह्या सगळ्या गोष्टी फील करतात किंवा फेस करतात, त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा व्हिडिओ, त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. नक्कीच त्यांनाही एखादा आशेचा किरण भेटेल. आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या शेजारचं बेल आयकॉन पण आठवणीने प्रेस करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. भेटू लवकरच. आणि कोणत्या टॉपिकवरती आणखीन तुम्हाला माझे मतं किंवा माझे विचार ऐकायला आवडतील ते सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटू लवकरच. Bye bye.